Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
संकेत भासे यांच्या पुढाकाराने खड्ड्यांवर उपाय, शिवसेनेचे जनतेसाठी मैदानात उतरून काम. karjat शहरातील खड्ड्यांवर ठोस पावले, मुसळधार पावसानंतर नागरिकांना दिलासा. karjat शहरातील मुख्य रस्त्यांवर अलीकडील मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले. या खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाचे दुर्लक्ष होत होते. मात्र आज माजी नगरसेवक संकेत भासे यांनी पुढाकार घेत karjat शहर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसह खड्डे बुजवण्याचं काम सुरू केले. स्वतः रस्त्यावर उतरून श्रमदान करत स्थानिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना आहे. शिवसेनेच्या या जनतेसाठीच्या प्रत्यक्ष कृतीचं सगळीकडे कौतुक होते. स्थानिकांनी या कार्याचं स्वागत करत संकेत भासे यांचे आभार मानले असून प्रशासनाने यापुढे तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र माझासाठी जगदीश दगडे, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.